भाजीपाला नावाखाली पिकअपमध्ये गोमांस वाहतूक होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. हे गोमांस वैजापूर येथून मुंबईला नेण्यात येत होते. यात संगमनेर तालुक्यातील दोघांना गोमांस व वाहतुकीसाठी वापरला जाणारा पिकअप जप्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या पिकअपमध्ये 4 ते 5 वेगवेगळे नंबर प्लेट आढळल्याने अशा वाहनांचा तपास लवकरात लवकर लागत नव्हता. मात्र प्राणी फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष नेहा पटेल यांच्या माध्यमातून मानद प्राणी कल्याण अधिकारी आशिष बारीक यांनी सुमारे 90 किलोमीटर या पिकअपचा सिनेस्टाईल पाठलाग करून सिन्नर तालुका हद्दीतील समृद्धी महामार्गाच्या गोंदे टोल नाक्याजवळ ही गाडी अडवली असता भाजीपाला गाडीत सुमारे 1000 किलो गोमांस आढळून आले. तात्काळ ही बाब वावी पोलीस ठाण्यात कळवण्यात आली. येथील पोलीस उपनिरीक्षक गणेश शिंदे यांच्या आदेशानुसार Head constable Ajay Mahajan, Shahaji Shinde, police constable Navnath Adke, Kiran Pawar यांनी घटनास्थळी हजेरी घेत ही गाडी व 2 संशयित ताब्यात घेतले व पशुवैद्यकीय अधिकारी यांना बोलावून मांसचे सॅम्पल घेण्यात येऊन पिकअपच्या इंजिनचा नंबर घेण्यात येऊन फाजल गुलाब शेख वय 34 वर्ष राहणार कादरी मस्जिद जवळ भारतनगर संगमनेर, अमीर सुहेल अत्तार वय 28 वर्ष राहणार मदिनानगर कपाट कारखाना गल्ली नंबर 3 संगमनेर यांच्यावर सचिन काकड यांनी गुन्हा दाखल केला आहे. यावेळी गाडीत सुमारे 1,60,000 किमतीचे लहान मोठे गोमांसचे 1000 किलो वजनाचे तुकडे तसेच 2000 रुपये किमतीचे 300 किलो फ्लॉवर कोबीचे खराब कंद तसेच फ्लॉवर कोबीचे पाने असे गोणीत भरलेले व सुमारे 4 लाख रुपया किमतीच्या पिकअप वाहन असून एकूण 5,62,000चा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. याबाबत अधिक तपास वावी पोलीस करत आहे. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.
बोल पूरा.
फजल गुलाब शेख.
जोर में बोल.
फजल गुलाब शेख.
कहाँ का रहने वाला है?
संगमनेर.
संगमनेर. कहाँ से भरी गाड़ी?
वैजापूर.
कहाँ खाली होने वाली थी?
बम्बई.
बम्बई में किधर?
बम्बई में नहीं मालूम अपने को, अपन जाते नहीं बम्बई.
ठीक है, तेरा नाम बोल.
सोहेल सत्तार आता.
जोर में बात कर.
सोहेल सत्तार आता.
कहाँ का रहने वाला है?
संगमनेर.
कहाँ से भरी गाड़ी?
वैजापूर.
तुम दोनों साथ में गाड़ी भरने गए थे ना?
हाँ.
और कहाँ पे खाली होने वाली?
मालूम नहीं सर, बम्बई में होने वाली बात किधर नहीं मालूम.
ठीक.